केले त्याबद्दल विनीत निकम, वरुण निकम, गोविंदा आणि मनीष निकम, त्याचप्रमाणे राजूभैया निकम आणि वहिनींना एक खूप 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 अभिनंदन करतो. आणि ही जी यांची कल्पना होती, संकल्पना होती, ही संकल्पना मला त्याने 2 दिवसापूर्वी सांगितली फक्त. आणि काय माहिती का यांना वाटलं काय माहिती बाबा का हो म्हणतील की म्हणून. अरे म्हणलं 8 दिवस सांगायचं ना, आपण अजून जास्ती चांगलं नियोजन केलं असतं. असो, परंतु तरी देखील या मुलांचं कौतुक आहे आणि लाडू यांचं पण अभिनंदन आहे की त्यांनी राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न असे हे प्रतिकात्मक राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न याचा अर्थ काय होतो की जसं त्यांनी आपल्या वडिलांचं अजूनच्या पालन केली आणि त्यांच्या गुरूंना आपल्यासाठी मानलं, दादांना आपल्यासाठी मानलं, या वयामध्ये असं फार विरळ उदाहरण आहे. म्हणून अभिनंदन, म्हणून त्यांचं कौतुक, बाकी काही नाही. आणि या स्तवन मंजिरीच्या संदर्भात दुसरं सांगायचं म्हणजे की ही स्तवन मंजिरी 26 नोव्हेंबर 1995 रोजी लिहिली गेली. 26 नोव्हेंबर 2000 लिहिली गेली. आणि या स्तवनमंजिरीला तिथी देवदिवाळी म्हणजे मार्ग शुद्ध प्रतिपदा हा दिवस तो होता, तो दिवस हा होता तिथीप्रमाणे. आणि 26 नोव्हेंबर 2000 हा इंग्रजी तारखेप्रमाणे. तर हा कार्यक्रम व्हायचा आधी एक छोटासा कार्यक्रम सगळ्या लोकांनी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परमपूज्य रामानंदांच्या आज्ञेने, भक्तगणांच्या प्रेरणेने गेली अखंड 12 वर्ष कोविड सकट आम्ही दादांची आज्ञेचं पालन करून औदुंबरला अन्नदान करतो, अन्न भंडारा करतो आणि जल्लोष करतो. बाबांची आणि दादांच्या पादुकांची आम्ही कृष्णेत स्नान करून त्यांची पालखीची मिरवणूक करतो आणि भजनाचा आनंद लयलूट त्या दिवशी आम्ही करतो. कारण यांनी लिहिलं आहे बाबांचं भजन ही सब कुछ तेरा. तर त्याच्या याच्या अनुषंगाने हे मला विनयनी सांगितलं की आपल्याला काका असं असं करायचं आहे. आणि दरवर्षी विनीतची पाठ आहे की आम्ही 12 वर्ष, अखंड 12 वर्ष एक तो विभाग आणि हे न्यासकडून कोणी करून घेत असेल तर दादांनी आणि बाबांनी, आपल्या सगळ्यांना ज्या ज्या भक्ताला इच्छा असेल, ज्या ज्या भक्ताची उत्कट इच्छा असेल तो भक्त नक्कीच औदुंबरला येतो. औदुंबरची विशेषता काय? हे दत्तप्रभूचं स्थान आहे, म्हणजे नरसिंह स्वामी महाराजांचं स्थान आहे. पण तिथले जितके ट्रस्टी आहेत, तितके पुजारी आहेत, ते आपल्याला त्यांच्या मंदिराच्या प्रदक्षिणेच्या वेळेला संध्याकाळी आम्ही दिवाळी करतो. एकदा जरूर या, ज्याला वेळ मिळेल त्याला वेळ मिळेल. आम्ही दिवाळीला पंत्या लावतो, ज्यांनी लोंढे आहेत त्यांच्या घरचे लोक, बाकी सगळे लोक. आणि त्या दिवाळीच्या आनंदामध्ये जेव्हा दत्तप्रभूंची पालखी, नरसिंह स्वामींची पालखी जेव्हा प्रदक्षिणा करते, तो आनंद खूप वेगळा असतो. आणि बाबांची अशी किमया आहे की, आणि दादांची लीला आहे, कारण दादांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला भंडारा करायचा आहे, तर आपल्याला आज बाबांची भजनं म्हणण्याचं भाग्य त्यांचा ट्रस्ट देतो. ही बाबांची लीला तो. आणि आमचे जितके म्हणणारे भक्तमंडळ, यात आहेत ते वरुण आहे, निखिल आहे, बाकी पूजा आहे आणि पुष्कळ आपला कायांचा मुलगा आहे केदार, आम्ही सगळे लोक. नंतर भजनाचा कार्यक्रम असतो. तर हा भाग आला गेला. आता मी मूळ हरदासाची कथा मूळ पदावर आणतो, म्हणजे आज आपल्याला स्तवने दोन शब्द बोलायचे असं मला याने सांगितलं. खरं म्हणजे जेव्हा स्तवनमंजिरी लिहिली गेली इथं इंदोरात, तेव्हा माझं पोस्टिंग जयपूरला होतं, मी इथे नव्हतो. मला फक्त विजोनी आम्हाला शाखा याने मला सांगितलं की शरद असं असं लिहिलं गेलं बरं तर मी माझ्या ज्युअल कोर्स नोकरीमध्ये असताना म्हटलं, ओके फाईन, फार सुंदर, तुम्हाला लिहायच पाहिजे, तुम्ही लिहिणार तर कोण लिहिणार वगैरे वगैरे फॉर्मल हे सगळं त्यांना सांगितलं विजयभाऊंना. आणि मी स्तवनमंजिरी वाचली नव्हती, रिटायर होईपर्यंत वाचली नव्हती. मी जेव्हा रामानंद महाराज संधीच्या 2003मध्ये आलो, प्रधानी यांनी काय आहे मला पहिला I don't know, त्यांनी मला ट्रस्टमध्ये घेतलं आणि तेव्हा फर्स्ट टाईम मी स्तवनमंजिरी मोठ्या वाचली. आणि मग माझ्या कमेंट्स, माझे हे जे आत्मीय आहे विजूभाऊ, ज्यांची माझी 1967-68पासून आमचा परिचय आहे, हे माझ्या मोठ्या भावासारखे. आणि मी नेहमीप्रमाणे सगळ्यांना माहिती आहे की ते जरी रागवलो तरी यांचा रागवू नाही शकत आणि कधी कधी ओरडतो पण, रागवू नाही शकत पण ओरडतो. पण ते प्रेमाने त्यांनी मला आजपर्यंत यांनी सांभाळून घेतलं, ही त्यांचं मोठेपण आहे. आणि भक्तराज परिवारामध्ये यांचं जे स्थान आहे ना ते खूप मोठं आहे. नाना महाराज तराणेकरांची पहिलं चरित्र यांनी लिहिलं, त्याचा मी साक्षीदार गणेश मंडळ इंदोरमध्ये. नंतर त्यांनी पुष्कळ चरित्र लिहिलं, अंबिका सली स्तोत्र लिहिलं, भक्तराज बाबरकर चरित्र लिहिलं. पहिलं चरित्र 1988 साली होते बॉम्बेला, मी तेव्हा मुंबईला होतो, तर वडाळा प्रिंटिंग प्रेसमध्ये हे आले होते, तेव्हा माझं पोस्टिंग बॉम्बेला होतं. ते पहिलं चरित्र लिहिलं गेलं, यांनी लिहिलं ते. हां हां, बाबा असताना. तर नंतर त्याची चौथी आवृत्ती काढली गेली, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी आवृत्ती पण काढली गेली. त्यानंतर आम्ही यांचं मानणं होतं विजवांचं की आपल्याला दादांचं पण चरित्र लिहायचं आहे. प्रसंगाला म्हणून सांगतो, दादांचं चरित्र लिहिणं हे अतिकर्म कटकटीचं काम, ते बोलायलाच तयार नसेल. माझं चरित्र काय, मला काय, मला मी काय नाही केलं, ते केलं बाबांनी केलं. मागे लागून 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 मी आणि विजूभाऊ की नाही चरित्र झालंच पाहिजे, हे आमचं दोघांचंही होतं. नाही रे शरद, तू सांगणार नाही त्यांना. अरे म्हणजे ते बोलतच नाही यार काही, की तुम्हाला काय मटेरियल, हे माझ्या मागे, तू मटेरियल दे, तू मटेरियल दे, बोलत मटेरियल दे, ते बोलते ना मटेरियल दे, फोटो दे, मटेरियल दे, फोटो दे, मटेरियल, खूप मागे लागले.
तर तरी आम्ही दादांच्या मागे लागून भक्तांना हे करून दादांचं चरित्र केलं गेलं. दादांची भाव यांनी भावने लिहिली, ती आता आपण वाचली. दादांचं इतकं सुंदर सच्चिदा आनंदा हे जे आरती आहे ना दादांची, ही तुम्ही त्याच्या ओळी वाचा एकदा, तेव्हा तुम्हाला कळेल दादा काय होते. हे जर मला वाचायचं असेल ना, त्यांनी दादांची आरती वाचावी जी विजोबांनी दिली. तर सांगायचा उद्देश, स्तवनमंजिरीच्या रेफरन्समध्ये स्तवनमंजिरी हे अद्भुत रसायन आहे, अद्भुत आणि प्रासादिक हे रसायन आहे. आणि गुरुचरित्र ज्याने नसेल वाचलं ना, भक्तराज हे गुरुचरित्रच समजा, कारण भक्तराजांना त्यांच्या गुरु रानडे बाबा होते ना, सगळ्यांना माहिती आहे रानडे बाबा. तर रानडे बाबांनी यांनी विचारलं भक्तराजांनी, मला गुरु कसा भेटेल? तर रानडे बाबांनी सांगितलं की तू गुरुचरित्राची पारायण कर आणि मग तुला 44 300 अध्याय बाबा वाचायचे आहेत. बाबांना त्याच्या रेफरन्समध्ये गुरु भेटले आणि राणेबाबांच्या आश्रमातच मोठं केला, त्यांना साक्षात्कार झाला आणि बाबांनी मग आपलं हे सुरू केलं. बाबा माझा धाव ज्ञानवंत सगळ्यांना माहिती आहे. तर ही जी स्तवन मंजिरी आहे ना, हे गुरुचरित्र आहे. हे गुरुचरित्र तुम्हाला दत्ताचं आहे का? दत्ताचं हे दत्तस्वरूपच आहे, आहे की नाही? तर गुरुचरित्र नाही वाचलं तर चालेल, ज्याला नसेल जमत त्यांनी स्तवनमंजिरी करावी. हजारो आपल्या भक्तांमध्ये, भक्तराज परिवारामध्ये सगळे लोक अतिशय नियमाने त्या स्तवनमंजिरीचा पाठ करतात. आणि तुम्ही जर त्याचं हे जर बघितलं ना, इंग्लिशमध्ये मी सांगेन वर्डिंग, ते इतकं सिम्पल आहे ना. त्याचा 95 आणि 96 नंबरच्या ज्या ओळ्या आहेत, त्याच्या ओळ्या आहेत ना, त्या मी मुद्दाम काढल्या होत्या. त्या वरुण निकमचा वाढदिवस झाला तर विजोबांनी किती सुंदर हे केलं बघा. ते म्हणतात की तुम्ही, आणि भक्तराजांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? माहिती आहे सगळ्यांना, बाबा शिव्या ते नाही. भक्तराजांचं वैशिष्ट्य, बाबांनी कोणालाही गुंतवलं नाही. तू भजन कर, तू सोहळं कर, तू अमुक कर, तू उपास कर, 16 सोमवार कर, गुरुवार कर, संतोषी माताला जा, धमक्याकडे जा, बाबांनी तुम्हाला अडकवलंच नाही. बाबांनी कोणालाही अडकवलं नाही. तर बाबांचं काय होतं, 95 96 त्या छंदाला छंदावर धन्यवाद. भजन संध्या स्वाध्याय माना, डॉक्टर बाग्या काय म्हणतात, भजन संध्या स्वाध्याय माना ध्यानयोग ही भजनी स्वाध्याय आपण करतो की नाही, संध्या करतो, रामरक्षा म्हणतो, अशा आपले प्रत्येकाचे स्वाध्याय असतात, आपापल्या हिशोबाने करतो, त्याच्या कुवतीप्रमाणे कोणी सांगितलं असेल त्याच्या हिशोबाने सकाळ संध्याकाळ केव्हाही करतो. तर भजन संध्या, भजन संध्या स्वाध्याय माना ध्यानयोग ही भजनी. देव साधना तपाचे फळ भजनीच लाभे भक्ता सकळ. साधना साधना म्हणजे काय? असं ध्यान लावून बसून साधना नाही, भजन हीच तुमची साधना आहे. आपल्याला काय वाटतं, ध्यान लावून जर लक्ष दुसरीकडे असेल तर ज्ञानेश्वर माऊली स्वतः म्हणले, चित्त नामी चित्त नाही नामी ते व्यर्थ. तर तुमचं चित्तच नाही आहे नामात, तर ते असं नाम व्यर्थ आहे. आणि जीवसाधना तपाचे फल भजनीचे लाभे भक्ता सकळ, सहज समाधी मुद्रा केवळ भजनानंदी लाभत असे. हे या भक्तदास स्वामी मंदिराचं हे सार आहे की बाबांचे जी भजनं आहेत ते स्वाध्याय आहे. तोही कोणतंही प्रभूया मायाबाजारी बसून भजन म्हणा. आता आम्ही जिथे जातो तर बाबा आम्हाला दादा स्फूर्ती देतात की कोणचं भजन म्हणायला पाहिजे. हे खरं सांगतो मी, म्हणजे माझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे. एखाद्याच्या आम्ही घरी गेलो तर मी लगेच जे कोणी असेल समोर हे भजन चालू, किंवा सद्गुरू येते आमच्या घरा आनंद व्हायचा, आनंदाचा करा, किंवा प्रभू या मायाबाजारी. ही सगळी जी भजनं आहेत ना, ही दिव्य अनुभूती देणारी भजनं आहेत. फक्त काय आहे की आपलं लक्ष जे आहे त्या भजनाच्या ओळींमध्ये आणि त्याच्या अर्थांमध्ये पाहिजे. It should not be a ritual आणि it should not be म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना कलकल नको. तबला जोराने वाजतोय, पेटी वाजते. मी बघितलं पद्माकर पोळ पेटी वाजवायचा बाबांची माझी ओळख 1966 सालची, 1966, पुष्कळ लोकांचा जन्म पण नसेल झाला. तर ते म्हणायचे एकदा मानकरच्यांचं भजन झालं, बाबा काय म्हणे की तुम्ही काय बडवताय, बंद करा सर, तुम्ही काय तुमचं ज्ञान दाखवलं का त्याच्यात माझ्या भजनामध्ये. हे तबल्याला म्हणले पद्माकर बोल पेटीवर. तर त्यांचं काय म्हणणं आहे माहिती का, की जे भजन कराल, जी स्तवन मंजिरी वाचाल, ती निश्चित होत आत्मानुभूती घेत वाचा, असं त्यांचं म्हणणं असं. म्हणून आणि हे बघा, असे पुष्कळ फार कमी येतात जीवनामध्ये एखाद्या व्यक्तीच्या, म्हणजे माझ्या जीवनात जे आलेले किंवा विजयवान जाऊया डॉक्टर बाबासाहेबांच्या, की याची देही याची डोळा रजत जयंती महोत्सव आपण सगळे लोक साजरा करतो. याची देही याची डोळा विजयवान घालवायला पण असेल आणि हे वरुण महाराज काय हे यांच्याशी बोलले नाही, मला कोणाशी बोलणार, डॉक्टर बाबाशी बोलला का नाही, मी आहे ना रुपेशशी बोललो. अरे म्हटलं रुपेशशी बोलून काय फायदा, ज्याला बोलायचं त्याशी बोलायला पाहिजे ना. नाही म्हटलं तुम्ही बोला जा, वाल माझ्या कोर्टमध्ये. मग मी निवेदन केलं. आणि खरं सांगू का, आमचं जे बॉन्डिंग आहे ना ते फार वेगळ्या प्रकारचं आहे. तब्येत म्हटलं कशी असली ते मला काही माहिती नाही. या मुलांनी हा स्तवन मंजिरीचा कार्यक्रम इथे आखला आहे, मला काही पण माहिती नाही, तुला यायचं बस. यांनी काय म्हणावं, हो रे बाबा मी येतो. तर या कार्यक्रमाच्या तुम्ही या जो कार्यक्रम साजरा केला स्तवन मंजिरीचा, ही स्तवन मंजिरी आपण गेले 25 वर्ष पुढे पुढे काही अनेक वर्ष ही मंजिरी स्थापन केली, वाचत गेली. एक महत्त्वाचं या स्तवन मंजिरीचा मला सांगायचं, माझं हे खूप मोठं भाषण संपवायच्या आधी फार फार अगदी लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐकासारखं. याला प्रस्तावना परमपूज्य सद्गुरू रामानंद महाराजांनी दिली, आपण सगळ्यांना माहिती आहे. डॉक्टर बागे यांनी मनोगत लिहिले आणि दादांनी एक 10-12 ओळीमध्ये आपलं हे दिलं, आशीर्वाद दिले. दादांना आशीर्वाद, दादांना आशीर्वाद कोणी की नुसता बर्फिली मसाल मला माहिती नाही. दादांनी काय लिहिलं माहिती आहे का? दादांनी हे लिहिलेलं आहे की मी प्रत्यक्ष पाहिलं. स्तवंजरी कोणी लिहिली? परमपूज्य बाबांच्या आशीर्वादाने ही स्तवन मंजरी त्यांनी लिहून घेतली, हे मी प्रत्यक्ष पाहिलं. याची डोळा याची द्या बाबा यांच्याकडनं स्तवन मंजरी लिहून घेत आहेत.
सद्गुरुनाथ भक्तराज महाराज की जय. सद्गुरुनाथ हरिओम.
दादा म्हणतात ना, आणि ते लिहिलेलं आहे, सिग्नेचर आहे रामानंद, मी माझ्या मनाने सांगत नाही आहे. ही अनुभूती दादांना अनुभूती आहे. आणि त्यांनी सांगितलं विजूने दिली प्रत्यक्ष बाबा ही यांच्याकडनं लिहून घेतलं. आणि माझे आणि विजवांचे काहीदा डिस्कशन झाले याच्यावरती. ते काय म्हणायचे, शरद मी काही करत नाही. आणि त्याची अजून एक विशेषता आहे. एक विशेषता अशी आहे की एकदा सुरुवात केली की ही खाडाखोड न करता शेवटलं संपलं. याचा अर्थ काय झाला, बाबा होते, बाबांनी यांच्याकडनं लिहून घेतली. आणि तुम्हाला माहिती आहे बाबांचं काम तर एकदम उच्च उच्च होतं, एकदम काम चकाचक,
चकाचक इंग्लिश काम.
त्यांचं काम इंग्लिश काम, ते यांनी लिहून घेतलं. हे याची ही विजू मला म्हणे, अरे शरद मी नाही म्हणे, अक्षरशः शब्दांचा वर्षाव फुलांसारखा माझ्या डोक्यावर पडतो. ही यांची अनुभूती आहे, यांनी माझ्याशी शेअर केली आहे, ही मी तुमच्याशी शेअर करतो. ठीक आहे ना? तर अशी ही स्तवन मंजिरीची माहिती महती आहे. आणि जे जे लोक स्तवन मंजिरीचा पाठ करतात त्यांना त्यांना त्याची अनुभूती येते. आणि हेच नाम आहे, हेच ध्यान आहे, हेच जप आहे, हीच साधना आहे, हे सगळं भक्त वात्सल्य आश्रमामध्ये आम्ही बघतो की आमच्या इथे काही असे साधक आहेत, भानसाहेब आहेत, अजून बाकीच्या महिला वर्ग यांचा आशाताई ही नाईक आहे, आशाताई नाईक आहे, आशाताई जोग आहे, चित्राताई आहे, आणि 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 पुष्कळ आहे, अभ्यंकर बाई आहेत, त्यांना स्तवनमंजिरी तोंडपाठ आहे. मला देखील स्तवनमंजिरी तोंडपाठ नाही आहे, हे मी अगदी नमूद करते. पण मी कित्येकदा ती बघून वाचलेली आहे आणि ज्याच्या शब्दांचे जे भाव आहे, तुम्ही जर ते भाव नीट वाचले ना तर बरोबर तुमच्या डोक्यात शिरतील की डॉक्टर बाग्यांकडून बाबांना काय लिहून घ्यायचं होतं, कोणासाठी, आपल्यासाठी. कारण काय आहे, याच्यामध्येच एक शब्दप्रयोग केलेला आहे, डॉक्टर बागेंनी अदृष्टातील नाती सगळी, ही सगळे लोक बसले ना आपण लोक त्या हॉलमध्ये, निमित्त मात्र इनी परू टिकम, निमित्त मात्र मी निमित्त मात्र, ही अदृष्टाची नाती आहे. नाही कोण कोणाला ओळखते मला सांगा. कोणी जोडलं आपल्याला? आपल्या सगळ्यांना कोणी जोडलं? भक्तराज महाराजांनी. आपल्याला कोणी वाढवलं? मुलाप्रमाणे बाबांच्या पश्चात है ना. माझा एक अनुभव हे माझं मोठं झालं माझी समर्था एक दादांचा अनुभव सांगतो आणि मी संपवतो. काय माहिती आहे, मी जेव्हा काही कामाने दादांच्या रूममध्ये यायचो, दादा बंडी बंडी धोतर घालून बसले असायचे. हा बाबासाहेब, काय हुकूम आहे? दादा, हुकूम वगैरे काही नाही आहे. आणि मी पोट तिरकीने जायचो की आज मी आता यांच्याशी भांडणार आहे, काय दादांना सांगणार आहे, काय आज आज डाव डाव. माझी स्टाईल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सांभाळून घेतलं, तुम्ही लोकांनी सांभाळून घेतलं, म्हणून मी इथे आज उभं आहे. तर आपण जावा ना, डोक्यात कल्लोळ असायचा, भावनांचा उद्रेक आणि सातवा आसमान ज्याला म्हणतो. हा बाबा साहेब, काय हुकूम आहे? काही नाही झालं. अगम्य लीला तुझी धावते. एका ठिकाणी म्हटलंय बाबा, गजानन महाराजांचं वर्णन करताना त्यांनी आपल्या ह्याच्यात लिहिलेलं आहे बिजोनी, अगम्य लीला तुझी धावते वर्णाय वाणी, गगनाला या दोन नेत्रांनी झाली मी घर्षणी. हे गजानन महाराजांच्या एका स्तोत्रात डॉक्टर पाहिजे. वयाच्या 16व्या वर्षी जय जय गणराया, वयाच्या 16व्या वर्षी शेगावमध्ये बिजूबांनी पहिलं आरती लिहिली आहे, जय जय गणराया, वय वर्ष 16. तर आजच्या या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी इथे आला, खूप मला खूप चांगलं वाटलं. आणि खरं सांगू का, पूर्वीला मला तुम्हाला म्हणजे वाटलंच की मी नाही म्हणेन, अरे हे इतकं मोठं कार्य आहे की मी स्वप्नातही नाही म्हणू शकत नाही. प्रश्नच नाही होता. स्तवन मंजरी हा दादांच्या जीवाचा हाय भाव आहे, बाबांचं चरित्र आहे ते. ज्यांना बाबांना चरित्र वाचता येत नसेल, खूप मोठं आहे ते, बलकी आहे. त्यांनी स्तवन मंजरी यात पूर्ण बाबा आले, फुल एकदम शॉर्ट अँड स्वीट बाबा म्हणजे स्तवन मंजरी. हरिओम दोस्त.